नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. सण म्हटला की रांगोळी ही आलीच. चला तर मग पाहूया पाडवा विशेष रांगोळी.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी.
सर्वांना गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी शिर्डी वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आया आया पाया.
कोणताही सण म्हटला की तयारी ही आलीच. आणि बघा, मी, आमची श्रीजा, सरण्या आणि सरण्याचे पप्पा, आमची सर्वांची तयारी झालेली होती, कारण आम्हाला गुढी उभारायची होती. पहा, इथे आपण पाहू शकता की मी मुलींसोबत गुढीची अगोदर पूजा केली आणि आम्ही सर्वांनी मिळून गुढी उभारली. गुढीपाडवा हा सण आपण म्हणतो की दारोदारी या दिवशी गुढी उभारल्या जातात आणि आपल्या संस्कृतीची आपल्या मुलांनासुद्धा माहिती व्हायला व्हावी यासाठी आपण सगळे सण समारंभ आनंदाने आणि अगदी उत्साहाने साजरे केले पाहिजेत की जेणेकरून आपल्या येणाऱ्या पिढीलासुद्धा याची माहिती मिळेल. आणि आम्ही कोणताही सण असेल तर अशाच प्रकारे आनंदाने आणि छानपैकी साजरा करतो. आणि सगळ्या या सणांमध्ये आमच्या मुलींनासुद्धा आम्ही घेतो की जेणेकरून मुलींनासुद्धा याची माहिती व्हायलाच हवी. आणि इथे आपण पाहू शकता की आमची पूजा झालेली आहे आणि गुढी आम्ही उभारलेली आहे. आणि अशा प्रकारे आपले जे जे सण येतात, जे जे समारंभ आपण साजरे करतो ते आपण आनंदाने आपल्या सर्व कुटुंबियांना एकत्र घेऊन जर साजरे केले तर त्यामध्ये सुद्धा एक वेगळाच आनंद असतो.
लावा काठीवर गडू
आणि अशा प्रकारे सण आपण साजरे करायलाच.
असे उभारा गुढीले, लागे आभायले भिडू. आज पाडवा पाडवा लावा काठीवर गडू. माऊली लावा काठीवर गडू, असे उभारा गुढीले, लागे आभायले भिडू. आज पाडवा पाडवा लावा काठीवर गडू.
माऊली नाही बंधू.
आणि कुठलाही सण म्हटला की तयारी ही भरपूरच करावी लागते. आणि आम्हीसुद्धा अशीच माझ्या कुटुंबियांनी आदल्या दिवसापासून तयारी सुरू केली होती. आणि अशा प्रकारे आम्ही गुढीपाडव्याचा हा जो सण म्हणजे आपण म्हणूया की आपलं नवीन वर्ष, हा नवीन वर्षातला हा सण खूप आनंदाने साजरा केला. आणि त्याचबरोबर बाप्पाकडे अशी विनंतीसुद्धा केली की नवीन वर्षामध्ये सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळू दे, सुख समाधान मिळू दे. धन्यवाद.